सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय तातडीची सूचना आहे आणि आता या योजनेचे पैसे मिळण्यासाठी फक्त दोन दिवस उरलेले आहेत आणि जर या दोन दिवसात आपले पैसे आले नाही तर आपल्याला एक रुपया पण या योजनेचा मिळू शकणार नाही. तर यासाठी नेमकं काय करायचं आहे तर ते या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेलं जे काही काम आहे ते अर्जंट करा, तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे, अन्यथा आपल्या खात्यावर पैसे जमा होणार नाही आणि ही योजना आपल्या हातातून गेली म्हणून समजा. तर महिला भगिनींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर महिला भगिनींनो, अनेक जणींचे पहिला हप्ता, दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता मिळालेला आहे आणि काही महिला भगिनींचा एकही हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही. त्यामुळे अनेक महिला भगिनी ह्या चिंतेमध्ये आहे आणि त्यांना आता टेन्शन पण आलेलं आहे की आपल्याला हे पैसे मिळणार आहे किंवा नाही. तर महिला भगिनींनो, आपल्यासाठी ही पुढील दोन दिवस अतिशय महत्त्वाचे आहे की गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे नऊ आणि दहा तारीख या दोन दिवसामध्ये महिला भगिनींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. परंतु आता ते नेमके आपल्या खात्यावर जमा होणार आहे किंवा नाही, अनेक महिला भगिनींचे जे काही बँक खाते आहे तर ते डीबीटी ऍक्टिव्ह नाही, त्यामुळे त्यांना एक अडचण सुद्धा आलेली आहे. परंतु ज्या महिला भगिनींचे डीबीटी अकाउंट ऍक्टिव्ह आहे, आधार कार्ड हे बँक अकाउंट सोबत लिंक आहे, परंतु अजूनपर्यंत पैसे आलेले नाही, तर त्या महिला भगिनींनी आणि ज्या महिला भगिनींना पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता आलेला आहे परंतु दिवाळीचं जे काही तीन हजार रुपयाचं बोनस आहे तर ते पण आलेलं नाही, तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे आता हा व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, तो पूर्ण बघा, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे, अन्यथा आपल्या खात्यावर पैसे जमा होणार नाही. तर बघा महिला भगिनींनो, पुढच्या तीन दिवसामध्ये आचारसंहिता लागू होणार आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे एकदा आचारसंहिता लागू झाली की गव्हर्नमेंटवर अनेक निर्बंध येतात, गव्हर्नमेंट योजनेचे पैसे आपल्याला पाठवू शकत नाही. त्यामुळे आचारसंहितेच्या काळामध्ये सगळ्या योजना बंद होऊन जातात, गव्हर्नमेंटला कोणतंही आमिष महिला भगिनींना दाखवता येत नाही. त्यामुळे गव्हर्नमेंटला जे काही करायचं आहे तर ते आता उद्या आणि परवा म्हणजे नऊ आणि दहा या दोन तारखेपर्यंतच करायचं आहे. या दोन दिवसातच त्यांना हे सगळं करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला एक मेहनत घ्यायची आहे. आपल्याला हे पुढे सांगतो मी, ते काम अर्जंट करायचं आहे तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे.
तर बघा त्यासाठी नेमकं कोणतं काम करायचं आहे आपल्याला. तर बघा या ठिकाणी या स्क्रीनवर जी हेल्पलाईन नंबर दिसत आहे तर तो हेल्पलाईन नंबर हा माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी या योजनेसाठी दिलेला हेल्पलाईन नंबर आहे. तर त्या या हेल्पलाईन नंबरवर आपल्याला हा व्हिडिओ झाल्यानंतर लगेच व्हॉट्सअप चॅटिंग करायचं आहे, व्हॉट्सअपचा मेसेज करायचा आहे त्या हेल्पलाईनवर आणि सलग आज आणि उद्या कंटिन्यू दोन दिवस आपल्याला हे मेसेज करायचे आहे की मेसेज टाकायचा आहे त्या हेल्पलाईनवर व्हॉट्सअप मेसेज टाकायचा आहे की माझ्या खात्यात अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. त्यानंतर पुढे विचारलेले जे काही प्रश्न असेल तर त्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला त्या ठिकाणी द्यायची आहे, उत्तरे निवडायची आहे आणि ती उत्तरे निवडल्यानंतर आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. कारण जर आपण योग्य अशी उत्तरे दिली तर हेल्पलाईनचे कर्मचारी आपल्या जे काही जिल्हा आहे आणि जिल्ह्यामध्ये नेमकं कुठपर्यंत आपलं अकाउंट अटकलेलं आहे, कुठपर्यंत आपले पैसे अटकलेले आहे तर त्याची शहानिशा करतील आणि जिथं हे पैसे अटकलेले आहे तिथे शहानिशा करून ते पैसे तात्काळ आपल्या अकाउंटला ट्रान्सफर करण्यासाठी मदत करणार आहे. त्यामुळे लगेच आता काय करायचं आहे, आपण ही जी हेल्पलाईन आहे तर त्याला व्हॉट्सअप चॅट करा, व्हॉट्सअप मेसेज पाठवा आणि तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे, अन्यथा या योजनेचे पैसे आपल्या खात्यावर येऊ शकणार नाही, कारण आता तेरा तारखेपासून आचारसंहिता सुरू होणार आहे. तर महिला भगिनींनो, हाच हे सगळ्यात मोठा पर्याय आहे, कारण याच्या अगोदर मी ज्या ज्या महिला भगिनींना हा पर्याय सांगितलेला आहे तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे आणि अजूनपर्यंत आपण या पर्यायाचा वापर केलेला नसेल तर आता लगेच वापर करा, म्हणजे आपले उद्या किंवा परवा या दोन दिवसात पैसे मिळून जातील, अन्यथा पैसे जमा होणार नाही याची दक्षता घ्या. तर महिला भगिनींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.